मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे, ती आहे की आठव्या वेतन आयोग या पॅटर्नने वाढणार पगार 1 जानेवारी पासून लागू होणार. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, सोबत अशी मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारकडून नवा वेतन आयोग जाहीर झाला की सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचे लक्ष सर्वात आधी पगार आणि निवृत्ती वेतन किती वाढणार याकडे लागते. साधारणपणे दर 10 वर्षांनी स्थापन होणारा वेतन आयोग वेतन रचना, भत्ते आणि निवृत्ती वेतनाचा आढावा घेतो. आता आठवा वेतन आयोग समोर आल्याने कर्मचारी आणि निवृत्तांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या वाढीची अपेक्षा निर्माण झाली आहे. मात्र प्रत्यक्ष फायदा किती होईल हे सरकार ठरवणाऱ्या फिटमॅन फॅक्टरवर अवलंबून आहे. आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. फिटमॅन फॅक्टर म्हणजे काय पहा मित्रांनो. फिटमॅन फॅक्टर हा असा गुणांक असतो ज्यांच्या आधारे सध्याच्या बेसिक पगार किंवा निवृत्ती वेतन वाढवले जाते. नवीन वेतन रचना ठरवताना ज्या घटकाची भूमिका अत्यंत महत्वाची असते. तज्ज्ञांच्या मते फिटमॅन फॅक्टर ठरवताना महागाई, सरकारी तिजोरीची स्थिती, कर्मचाऱ्यांच्या गरजा आणि एकूण आर्थिक परिस्थिती या बाबी लक्षात घेतल्या जातात. त्यामुळे प्रत्येक वेतन आयोगात हा फॅक्टर वेगळा राहिला असून त्यानुसार वेतनवाढ ठरलेली आहे. मागील वेतन आयोगाचा पॅटर्न. मित्रांनो, मागील वेतन आयोगाचा विचार केला तर सहाव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 1.92 ठेवण्यात आला होता. त्यामुळे किमान बेसिक पगार आहे 3200 रुपये वरून 7440 रुपये झाला, तर कमाल बेसिक पगार हा 30,000 रुपयावरून 90,000 रुपये झाला. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 निश्चित करण्यात आला. त्यामुळे किमान पगार हा 7440 वरून थेट 18,000 रुपये झाला, तर कमाल पगार हा 90,000 रुपयावरून 2,50,000 रुपयापर्यंत पोहोचला. या वाढीचा मोठा फायदा कर्मचारी आणि निवृत्त दोघांना झाला. आठव्या वेतन आयोगात किती वाढ शक्य? मित्रांनो, आठव्या वेतन आयोगात सध्या चर्चा जोरात सुरू आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार फिटमेंट फॅक्टर 1.8 ते 2.86 दरम्यान असू शकतो. उदाहरणार्थ फिटमेंट फॅक्टर 2.15 धरला तर सध्याच्या 18,000 रुपये बेसिक पगार असलेल्या कर्मचाऱ्यांचा नवीन बेसिक पगार सुमारे 38,700 रुपये होऊ शकतो. म्हणजेच थेट आणि लक्षणीय वाढ दिसू शकते. याच प्रमाणात निवृत्ती वेतनाही ती वाढ होईल आणि थकबाकीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. अंतिम निर्णय सरकारच्या घोषणेनंतर स्पष्ट होईल. मात्र सध्या कर्मचारी निवृत्तांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढवलेल्या आहेत. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.